विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणार. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार 11 सप्टेंबर रोजी राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा या भागांत विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार आज दिवसभरात कोकणातील ठाणे, पालघर या भागांत हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे आर्द्रता वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यात आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यांत हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव आणि धुळे येथे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.